नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं बघा, अशी सुंदर डेरेदार तुळस आपल्या दारामध्ये असावी. पण काय होतं, थंडीच्या दिवसामध्ये बऱ्याचदा तुळस आपली खराब होते आणि तुळस खराब झाली किंवा तुळशीच्या आपल्यावर तुळशी वृंदावनामध्ये तुळशीचं रोपटं नाही आहे ही कल्पनाच आपल्याला सहन होऊ शकत नाही. कारण की तुळशीबरोबर आपलं भावनिक नातं असतं. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये म्हणा, आपल्या धर्मामध्ये तुळशीला धार्मिक महत्त्व आहे खूप. तर त्यामुळं आपल्या दारात तुळस ही प्रत्येकाच्या असतेच. प्रत्येक भारतीय घरामध्ये तुम्हाला तुळस लावलेली दिसेल दारापुढे. शिवाय याचे औषधी गुणधर्म तर आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. अशी ही तुळस बहुगुणी आणि धार्मिक महत्त्व असलेली तुळस आपल्या प्रत्येकाच्या दारात असावीच. तर आता थंडीमध्ये बऱ्याचदा रोप खराब होतं. तर आता तुळशीचं रोप जर तुमचं खराब झाले असेल तर तुम्ही आता नव्याने ते लो रोप लावू शकता. म्हणजे ते जुनं रोप काढून टाकून नवीन रोप आणा नर्सरीमधनं आणि ते लावा. तर ते रोप लावताना काय काळजी घ्यायची आहे त्याची, त्याच्यासाठी माती कशी तयार करायची आहे, परत ते रोप कसं म्हणजे ठेवायचं आहे आणि त्याला पाणी कसं द्यायचं, ही सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब पण करणार आहात. तर सर्वात प्रथम आपल्याला बघायचं आहे की आपल्याला लागणार आहे एक तुळशीचं रोप, त्याच्यानंतर कुंडी. त्यातल्या त्यात कुंडी जर तुम्हाला मातीची मिळाली तर उत्तम, मातीची कुंडी सगळ्यात चांगली. तर आता हे बघा, हे मी घेतलेलं आहे रोप. तर आता हे जे रोप आहे ना, हे मी घरीच तयार केलेलं आहे. म्हणजे बिया पडून आणि ते रोपं जे उगवतात ना, त्यातले मी असे वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये नेहमी लावून ठेवत असते की मग रोप खराब झालं की आपल्याला बदलता येतं. तर हे तुळशीचं रोप झाल्यानंतर कुंडी. आता मातीच्या कुंड्या सर्वत्र उपलब्ध होत नाहीत म्हणून मी हा प्लास्टिकचा पॉट घेतलेला आहे इथे. आणि ही तुळशीसाठीच खास घेतात, तुळसी पॉट म्हणतात याला. तर हा आठ इंचाचा, सातच इंचाचा आहे मला वाटतं, सात इंच उंचीची ही कुंडी आहे. तर फार रोप तसं तुमच्या रोपाच्या साईजप्रमाणे कुंडी घ्यायची आहे. रोप छोटं असेल तर कुंडी छोटीच घ्यायची आहे, नंतर ते आपल्याला शिफ्ट करता येतं. आता बघू माती कशी तयार करायची. आता ही आहे कुंडीतील माती, म्हणजे आपल्या बागेतलीच माती, कुंड्या वगैरे ज्या रिकाम्या होतात ना ती चांगली वाळवून वगैरे ठेवत असते मी, ती माती घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे कोकोपीट आहे, त्याच्यानंतर हे गांडूळ खत घेतलेलं आहे मी. गांडूळ खत, शेणखत काही घेऊ शकता तुम्ही. आता इथे मला एक मुद्दा सांगावासा वाटतो. बऱ्याच जणांना शंका असते की खत कसं घालायचं कुंडीमध्ये. आता मा मी ज्यांच्याकडे भाजी घेते नेहमी त्या भाजीवाल्या मावशी एकदा मला म्हण म्हटल्या होत्या की माई तुम्ही तुळशीला काय घालता, तुमची तुळस छान असते, व्हिडिओमध्ये बघते मी. तर तुळशीला म्हटलं शेणखत घाला मावशी थोडंसं. तर म्हणे शेणखत कसं घालायचं तुळशीला.
म्हणजे त्यांना असं वाटतं आपण तुळस खूप पवित्र मानतो आणि मग शेणखत कसं घालायचं शेण त्याला किंवा गांडूळ खत कसं घालायचं. तर म्हटलं अहो काहीच हरकत नसते, शेणाला पण आपल्या धर्मामध्ये तेवढंच धार्मिक महत्त्व आहे, त्यामुळं बिनधास्त शेणखत घाला तुम्ही. त्याच्यानंतर वाळू ही एक अगदी मस्ट गोष्ट आहे. कुठल्याही झाडाचं तुम्ही जेव्हा माती तयार करता ना त्याच्यामध्ये वाळू घाला, कारण की वाळू मातीचे अनेक प्रकार असतात. काही चिकट माती असते, काही मोकळी माती असते, भुसभुशीत असते, म्हणून वाळू वापरायची त्याच्यात. त्याच्या वाळूमुळं काय होतं, आपली माती भुसभुशीत म्हणजे पोरस होते ॲक्च्युली, पाण्याचा निचरा होतो त्याच्यातनं चांगलं. माती नेहमी अशी बनवायची की पाण्याचा निचरा झाला पाहिजे, पा कुंडीमध्ये मातीत पाणी थांबून नाही राहिलं पाहिजे. त्याच्यानंतर ही हळद, आता हळद तर सगळ्यांच्याच घरात असते, ही कीटनाशकाचं काम करते, त्याच्यासाठी हळद पण घालायची. तर आपल्या मातीमध्ये काही फंगस वगैरे असेल तर ते पण नाहीसं होतं त्यांनी. आणि वाळू आणि कोकोपीटचं मला तुम्हाला सांगायचं राहिलं, कोकोपीट तुमच्याकडं असेल तर घाला, माझ्याकडं होतं म्हणून मी घातलं आहे. कोकोपीटमुळं काय होतं, थोडंसं आपल्याला पाणी जरा धारण करण्याची क्षमता वाढती मातीची, थोडं कुंडीचं वजन कमी होतं, म्हणून कोकोपीट वापरायचं. कोकोपीटच्या जागेवर तुम्ही वाळलेला पालापाचोळा पण वापरू शकता. त्याच्यानंतर कुंडीला छिद्र तर पाहिजेच, हे तर आता कॉमन आहे म्हणजे बेसिक आहे अगदी. तर ह्या छिद्रांवर मी हे असे खापराचे तुकडे ठेवून घेते आहे आणि त्याच्या बेसला पण संपूर्ण मी विटांचे खडे किंवा खापराचे तुकडे टाकत असते. माझी प्रत्येक कुंडी भरण्याची जी पद्धत आहे ना त्या पद्धतीप्रमाणे यात पण आपण आता थोडेसे हे खडे टाकू. त्याच्यामुळं काय होतं, माती आपली वाहून पण जात नाही आणि थोडीशी मुळ्यांना हवा पण मिळते. त्याच्यानंतर आता ही तयार केलेली माती आहे ना ती आपण याच्यामध्ये भरायची आणि हलक्या हाताने रोप आपण काढून घेऊ. आणि हा असाच्या असाच गोळा मी त्यात ठेवणार आहे. खालचे फक्त मातीचे खडे वगैरे काढून टाकू जे माझ्या प्रत्येक कुंडीमध्ये असतात. आणि अलगद हाताने मध्यभागी रोप ठेवायचे आणि तयार केलेली माती साईडनी भरायची आहे आपल्याला. माती व्यवस्थित दाबून भरायची आहे. कुठलंही झाड तयार करताना तुम्ही मातीकडे नीट लक्ष द्या. म माती कशी तयार करायची याचे व्हिडिओ पण माझ्या चॅनलवर आहेत, ते पण तुम्ही बघू शकता. माती ही सगळ्यात बेसिक गोष्ट असते आणि ती जर तुम्ही व्यवस्थित तयार केली तर तुमचं कुठलंही झाड हेल्दी राहतं, लवकर रोगांना बळी पडत नाही, कारण की तिची वाढच चांगल्या याच्यातनं झालेली असते ना, चांगल्या मातीतनं. आता पुढची स्टेप म्हणजे आता आपल्याला रोप तर लावलं पण त्याला मंजुळा पण आलेल्या आहेत. ह्या मंजिरी काही ठिकाणी त्याला मंजुळा पण म्हणतात, तर ह्या मंजिरी काढून टाकायच्या आहे. देवाला पण त्या प्रिय असतात श्रीकृष्णाला, त्यामुळं तुम्ही रोज एक एक काढून जरी देवाला वाहिली तरी चालेल, किंवा मग तुम्हाला तसं नसेल करायचं तर एकदम सगळ्या काढून टाका.
त्याच्यानंतर पाणी घालायचं आपल्याला. आणि हे कुंडी आता आपल्याला तीन चार दिवस सावलीमध्ये ठेवायची. आता लगेच रोप लावून झालं आणि तुळशी वृंदावनात ठेवलं असं करायचं नाही, कारण की तिथे ऊन असणार ना तुळशी वृंदावन तुमचं जिथे आहे अंगणामध्ये, त्याच्यासाठी याला तीन चार दिवस आपल्याला सावलीतच ठेवायचं आहे आणि नंतर तुळशी वृंदावनात नेऊन ठेवा तुम्ही. तर आता पुढची काळजी, आता समजा पहिलं रोप आहे तुमचं तर त्याची काय काळजी घ्याल, किंवा आता हे रोप वाढलं तर ह्या ज्या मं मंजिरी आलेल्या आहेत ना ह्या त्याला येऊ द्यायच्या नाही. थोडीशी यायला सुरुवात झाली ना की त्या कट करत करत राहायच्या. त्याच्यामुळं काय होतं, ह्या मंजिरी म्हणजे तुळशीचे सीड पॉड आहेत, म्हणजे बी येतं ना त्याच्यात, ते बी असतं त्यात. तर एकदा बी यायला सुरुवात झाली ना झाडाला की झाडाची वाढ थोडीशी खुंटल्यासारखी होती, म्हणून आपल्याला ते बी त्याला येऊ द्यायचं नाही आहे, म्हणून मंजिरी कोवळ्या असतानाच काढून टाकायच्या. त्याच्यानंतर काही खराब काड्या असतात झाडावर वाळलेल्या काड्या, त्या काढून टाकायच्या. थोडक्यात झाडाची स्वच्छता करायची. प्रत्येक ठिकाणी स्वच्छता महत्त्वाची. आपण घराची स्वच्छता करतो, आपली स्वतःची करतो, तशी आपल्या कुंडींची कुंड्यांची पण स्वच्छता ठेवायची. कायम कुंड्या आपल्या स्वच्छ दिसल्या पाहिजे. वेड्या वाकड्या ज्या फांद्या वाढतात त्या काढून टाकायच्या. त्याच्यामुळं काय होतं, आपलं झाड शेपमध्ये राहतं आणि ते दिसायला पण चांगलं दिसतं, त्याची वाढ चांगली होती आणि काही दिवसात आपलं झाड अगदी घनदाट, अगदी डेरेदार होतं आणि मग ते छानच वाटतं ना. आता पुढची गोष्ट म्हणजे पाणी कधी घालायचं. तुळशीला रोज रोज पाणी घालण्याची गरज नाही. सीझनप्रमाणे उन्हाळ्यात तर लागणारच आहे रोज पाणी आता इथून पुढे, पण थंडीमध्ये जास्त लक्ष द्यायचं. तुळशीतल्या म्हणजे माती सुकल्याशिवाय त्याला पाणी घालायचं नाही. आपल्याकडं तुळशीच्या ज्या धार्मिक महत्त्वामुळं काय होतं, घरामध्ये सासूबाई असतात, सूनबाई असते, कधी पुरुषांना पण असतं काही ठिकाणी घालायची आवड, तर सकाळी उठून तांब्या भरून घेतला आणि तुळशीला घातलं. असं प्रत्येकाने जर पाणी घातलं तर त्या ओव्हर वॉटरिंगमुळं तुळशीचं झाड कसं जगल हो? त्याला तुम्ही मोकळा श्वास तर घेऊ द्यायला त्या मातीला मिळायला पाहिजे ना. माती सुकेल तरच तो श्वास घेऊ शकेल. त्याच्यासाठी रो इतकं पाणी त्याला घालायचं नाही, माती चेक करून पाणी घालायचं. अशा प्रकारे तुळशीची तुम्ही काळजी घेतली तर तुमचं झाड पण अगदी डेरेदार होईल आणि अगदी तुमचं तुळशीचं झाड सुदृढ राहील. बघा, असं छान झाड असलं आपल्या अंगणामध्ये तर छान वाटतं ना आपल्याला बघायला. शेजारी बाजारीसुद्धा तुम्हाला विचार करतील तुमची याची कशी काळजी घेतली, तर त्याच्यासाठी तुम्हाला माझा व्हिडिओ सगळ्यांबरोबर शेअर पण करायचा आहे, म्हणजे सगळ्यांनाच माहिती होईल ना कशी काळजी घेतली म्हणजे आपली तुळस अशी छान होईल. तर तुम्हाला आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा, हे तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. शे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.